नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, वीस वर्षाच्या सेवेनंतर मिळणार पूर्ण पेन्शन, सरकारचा मोठा निर्णय. काय आहे पाहू आपण सविस्तर. युपीएस निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारने पेन्शन नियमामध्ये अनेक बदल केले आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना अनेक सुविधा मिळतील. युपीएस एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागू करण्यात आले. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी एक मोठी भेट दिली आहे. केंद्रीय कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि पेन्शन मंत्रालयाने युनिफाईड पेन्शन स्कीमशी संबंधित नियमांना नुकतीच अधिसूचना जारी केली आहे. या नव्या नियमांनुसार आता फक्त वीस वर्षाची नोकरी पूर्ण केल्यानंतरही कर्मचाऱ्यांना संपूर्ण पेन्शनचा लाभ मिळणार आहे. पूर्वी पूर्ण पेन्शन मिळण्यासाठी पंचवीस वर्षाची नियमित सेवा करणे आवश्यक होते. ही मर्यादा कमी करण्याची मागणी कर्मचारी अनेक दिवसापासून करत होते, ज्यावर आता सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. युपीएस निवड करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन व्यतिरिक्त इतरही अनेक सुविधा उपलब्ध असतील. जर सेवेदरम्यान एखादा कर्मचारी दिव्यांग झाला किंवा त्याचे निधन झाले तर दिव्यांग कर्मचाऱ्याला आणि मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला सी सी एस पेन्शन नियम किंवा यू पी एस नियमानुसार पेन्शनचा पर्याय निवडण्याचा अधिकार असेल. यामुळे कुटुंबाला सुरक्षित पेन्शनचा लाभ मिळू शकेल. केंद्र सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नॅशनल पेन्शन स्कीमचा पर्याय म्हणून ही योजना लागू केली. या योजनेत कर्मचारी आणि सरकार दोघांचेही योगदान असते. योगदानाच्या क्रेडिटमध्ये उशीर झाल्यास सरकार कर्मचाऱ्यांना नुकसान भरपाई देईल. अलीकडेच अर्थ मंत्रालयाने जारी केले की युपीएस अंतर्गत पात्र कर्मचारी त्यांच्या निवृत्तीच्या एक वर्ष आधी किंवा व्ही आर एस घेण्याच्या तीन महिने आधी एक वेळी एन पी एसमध्ये स्विच करू शकतात. यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची अंतिम मुदत निश्चित करण्यात आली आहे. मात्र शिस्तभंगाच्या कार्यवाहीमुळे पदावरून काढलेले किंवा ज्यांच्यावर चौकशी सुरू आहे असे कर्मचारी या योजनेचा पर्याय निवडू शकणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.